काटी येथील श्री काटेश्वर महाविद्यालयात आंतरराष्ट्रीय योग दिन उत्साहात. इंदापूर तालुक्यातील काटी या गावात आंतरराष्ट्रीय योगा दिन उत्साहात साजरा करण्यात आला. काटेश्वर महाविद्यालयातील विद्यार्थ्यांनी योगाचा संदेश गावकऱ्यांना दिला. इंदापूर तालुक्यातील काटी येथील श्री काटेश्वर माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालयात आंतरराष्ट्रीय योगा दिन उत्साहात संपन्न झाला. यावेळी विद्यार्थ्यांनी मोठ्या उत्साहाने सहभाग नोंदवला होता. अध्यापक बोराटे यांनी विद्यार्थ्यांकडून सूर्यनमस्कार, शीर्षासन, भुजंगासन, खडेआसन, बैठकासन अशी योगासने घेतली. यावेळी मुख्याध्यापक डोईफोडे यांनी योगाबाबत विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केले. कार्यक्रम यशस्वीपणे पार पाडण्यासाठी अध्यापक बोराटे, लोखंडे, चांदणे यांनी विशेष परिश्रम घेतले. महानकार्य न्यूजसाठी काटीहून मकरंद साठे.